आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर सिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट.
साहेब, हायड्रोलिक टेस्टिंग झाली? हायड्रोलिक टेस्टिंग झाली का?
हा, फक्त एक जी लाईन होती ती बस्ती तेवढीच एक राहिलेली आहे. बाकी
साहेब, परिस्थिती अशी आहे का या साहेबांना आणि त्या मॅडमला यायला सुद्धा टाइम नाही, योजना बघायला सुद्धा यांना वेळ नाही.
दोन तीन
परिस्थिती अशी आहे साहेब, एक मिनिट. परिस्थिती अशी आहे साहेब, आज निमोण गावामध्ये वाड्या वस्त्यांवर जी पाईपलाईन अपेक्षित होती ती सत्तर किलोमीटर होती, पण यांनी बावीस किलोमीटरचा आराखडा बनवून पाठवून दिला आणि पाईपाचे आम्ही थांबवली होती साहेब योजना, जवळजवळ एक वर्षभर योजना थांबवली. या साहेबांनी आणि त्या पेंटे मॅडमने आम्हाला सांगितलं की तुम्ही योजना करून घ्या, योजना करून घ्या. आता पाईप गाडले, घरं एका साईडला आहेत, पाईप एका साईडला गाडले. आता परिस्थिती अशी आहे, हायड्रोलिक टेस्टिंग यांनी केलीच नाही. आणि जर पाणी नळाचं सोडून बघितलं टाकीचं, एका टाकीवरून टाकी खाली आणि पाईप वर अशी परिस्थिती. याची रिकव्हरी या अधिकाऱ्याकडून आणि या ठेकेदाराकडून व्हायला पाहिजे साहेब. दहा कोटी रुपयाची पाईपलाईन केली यांनी, पण पाण्याचा थेंब तिथे निघायला तयार नाही आज. कॉन्ट्रॅक्टर कातोरे के के नेहमीचे त्यांचे कॉन्ट्रॅक्टर
खोटं बोलताना आम्ही विचारलं तुम्हाला नाही म्हणतात की बारामती नावावर स्कीम घेतली येणार, फक्त नाव पुढे करते, स्कीम तर करतच करते.
साहेब, यांच्याकडून, अधिकाऱ्यांकडून आणि त्या ठेकेदाराकडून त्या पाईपलाईनचे नऊ कोटी रुपये रिकव्हर करून द्यावे साहेब, एवढी विनंती. नाही यांना सस्पेंड करा साहेब.
मी आता चौकशी करतो.
बाजार गावातील आपली.